उदाहरण दिला शंभर आता शताब्दी सोळा झालाय शंभर वर्षापासून अध्यापकांनी मातारे होईपर्यंत जर्जर होईपर्यंत तुम्हाला शिकवलेलं आहे फुकट शिकवलेलं आहे माधुकरी करून लोकांनी तुम्हाला फुकट शिकवलेलं आहे फुकट कीर्तनकार बनवलेलं आहे कीर्तनकार तुम्ही बनलेले नाही जनतेने तुम्हाला बनवलेलं आहे देवाने तुमची प्रतिभा तुम्हाला दाखवलेली आहे आणि ही प्रतिभा देवाला तुम्ही अर्पण समर्पण केली पाहिजे आणि याच्यासाठी त्यागी तपस्वी कीर्तनकार महाराज झाले पाहिजेत धंदेवाईक नको एका कीर्तनाचे वीस वीस हजार चाळीस चाळीस हजार रुपये तीस तीस हजार रुपये घेतात लाज वाटली पाहिजे तुम्हाला मला बोलू नका तुम्ही परत बोलू नका मला ज्ञानेश्वर महाराजांनी कीर्तनाचे किती पैसे घेतले तुकाराम महाराजांनी कीर्तनाचे किती पैसे घेतले नामदेव महाराजांनी किती पैसे घेतले एकनाथ महाराजांनी किती पैसे घेतले मामा दांडेकरांनी किती पैसे घेतले जोग महाराजांनी किती पैसे घेतले सांगा तर मला ना किती पैसे त्यावेळेला रेट काय होता तो तर मला सांगून द्या ना कीर्तनाचा धंदा करू नका पाप लागेल तुम्हाला संप्रदायाचा नाश करणारे तुम्ही विनाशकारी लोक ठरा मी सगळ्यांना सांगतोय कीर्तन कीर्तनाविषयी काय करायचं तुकाराम महाराजांनी तिनं अभंग म्हणाल ती प्रमाण नाही सांगत ती प्रमाण सांगा, थी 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 सांगा।, <laughs> सांगा <that> CC PROM ना कीर्तनाचे पैसे घेतले तर काय होत हे तुकाराम महाराजांनी नेमकी ती प्रमाण दडवून ठेवता काय बाकीचे सगळी प्रमाण सांगाल ती प्रमाण सांगा नाही सांगणार ते प्रमाणात पाठ नाही पाठ नाही सांगा ना मी सांगा कीर्तनाचा धंदा करू नका संस्थेचा धंदा करू नका एका संस्थेमध्ये किती पैसे घेता दहा हजार वीस हजार तीस हजार चाळीस हजार तुम्ही फुकट टिकल आणि लोकांकडून काय करता आमच्या जीवावर तुम्ही धंदा करणार आमच्या जीवावर तुम्ही बायका पोरानं पोहोचणार तुमचं नाही काय नाही खरं तुमच्याकडून काही काम होऊ शकणार नाही तुम्ही आता तऱ्याने मी बोलतोय कळकळीने बोलतोय हृदयापासून बोलतोय तुम्ही काय करायला सज्ज व्हा की आम्ही देखील स्वामीजी सारखं जगना महाराज शास्त्री सारखं आम्ही आम्ही देखील काम करून अरे किती घडवलेले आहेत संस्थेने किती वारकरी घडवलेले आहेत महाराजांनी किती वारकरी घडवलेले आहेत आमच्या सारख्याने किती घडवलेले आहेत एवढे सगळे जर कामाला लागले तर अधर्म सगळा काय दोन पळून जाईल पळून जाईल पाप सगळे पळून जाईल आम्ही कामाला लागले पाहिजे ना आमच्या धर्म आम्हाला आम्ही जे शिकलो ते फोटो पाण्यासाठी काय वापर करायचा का आपल्या बायका पोरं पोचण्यासाठी काय वापर त्याचा करायचा मग कशासाठी करायचा धर्म आणि देवा धर्माचा प्रचार करण्यासाठीच करायचा आणि तुम्ही लग्न करता अरे परमार्थाच्या वर शिडीवर चढलेला आहेत आणि तुम्ही लग्न करताय एकुलता एक मुलगा आहे एकुलता एक मी मुलगा आहे माझ्याशिवाय कस होईल माझ्या ह्याच्यामध्ये आई वडिलांच्या तोंडामध्ये पाणी कोण असले तरी जी भाषा करताय आणि लग्न करता तुम्ही एकुलता एक मुलगा आहे याला सोडले यांनी आई बाप किती धन्य आहे ते ज्याची आता आपण काय केलं सत्कार केला तेवढं मोठं काळीज असलं पाहिजे सांगा तेवढं मोठं काळीच असलं पाहिजे की एकूलता एक मुलगा धर्माला देऊन टाकला देता महाराजाचा मुलगा कधी महाराज बनतो का नाही बनत बनतो का नाही बनत वकिलाचा मुलगा वकील बनतो शिक्षकाचा मुलगा शिक्षक बनतो महाराजाचा मुलगा महाराज बनतो का नाही डॉक्टर वकील इंजिनियर तो बी बनवून जातो कसा काय बनवून जातो मग तुम्ही काय संस्कार केला मुलावरून तुम्ही संस्कार करू शकणार नाही स्वतःच्या मुलावर तुम्ही संस्कार करू शकला नाहीत अहो किती वर्षाची अनेक परंपरा बिघडवून टाकणारी मुलं पैदा झालेली आहेत कोणाकडे कीर्तनकाराकडे प्रसिद्ध कीर्तनकारांकडे नाही बाबा रडली तो कीर्तनकार रडला हे माझं काय झालं माझी सगळी परंपरा तू तोडून तो टाकलीस रे नोकरी करायला लागलास कीर्तन करत नाही काय करता तो कीर्तनकार रडला रडून त्यांनी सांगितलं संस्थेमध्ये पाठवलं सगळीकडे पाठवलं चिकडे सगळीकडे नन्नाचा पाडा बहिरमुख लोक काय करू शकणार आपल्या मध्ये जर आपण असं करू शकलो नाही तर दुसऱ्याने आपण काय करू शकणार तेव्हा सांगण्याचं सा कारण काय तुम्ही बघा तुमचा मुलगा तुम्ही आमच्या पाया पडेल मोठा सत्कार कराल जे पाहिजे ते घ्या म्हणाल आपला मुलगा महाराज वा म्हणाल असं म्हणाल आपला मुलगा वकील व्हायला पाहिजे आपला मुलगा डॉक्टर व्हायला पाहिजे इंजिनियर व्हायला पाहिजे राजकारणी बनायला पाहिजे बीएसपी बनायला पाहिजे